परभणी येथे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देशद्रोही समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे या देशद्रोही कृत्याचा दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोही समाजकंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार कठोर कारवाई करावी आणि सीबीआय चौकशी करून यातील मास्टर माइंडचा शोध घेण्यात यावा तसेच सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकर वाद्याचा मृत्यू झाला आहे तो पी सी आर मध्ये होता तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तातडीने कारवाई करावी कार्यवाही न झाल्यास आंदोलन करण्यात येईल तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावी यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना द्वेषभावनेतून अमानुष मारहाण केली आहे त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी आणि बौद्ध समाजावर द्वेष भावनेतून केले जात असलेले कोबिक ऑपरेशन त्वरित थांबवावे निर्दोष स्त्रिया तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे सदर देशद्रोही समाजकंटकावर योग्य ती कठोर कारवाई न झाल्यास जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल असा इशारा लेखी निवेदनाद्वारे दिला आहे यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी आपली राहील असे निवेदन द बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आले आहे सूर्य मराठी न्यूज साठी संपादक अनिल सिंग चव्हाण संग्रामपूर बुलढाणा मानसिकेच्या एका मनुवादी किड्याने बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळील संविधान त्या संविधानाची विटंबना केली या भारताचं सर्वात मोठ मोठा ग्रंथ भारतीय ग्रंथ म्हणजे भारतीय संविधान त्या संविधानाची विटंबना केल्यानंतर संविधान प्रेमी आणि आंबेडकरी समाज संपूर्ण महाराष्ट्रभर रोळवर उतरला आणि त्याच्यानंतर या मनुवादी त्या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी आंबेडकरी समाजावर आणि आंबेडकरी लोक कार्यकर्त्यांवर अमानुस अत्याचार करून रात्र रात्री बेरात्री जाऊन महिला असतील पुरुष असतील त्यांना कॉम्पिक नाईटच्या माध्यमातून त्यांना घरात उचलून त्याच्यावर खोट्या केसेस केला या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तालुका संग्रामपूरच्या वतीनं आम्ही या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्या मनुवादी खिळ्यांच त्या ठिकाणी नालकोट टेस्ट करून त्याच्या माग कोन थ्री लिहिली त्याच्या मागचा डायरेक्टर कोण आहे हे जनतेसमोर आलं पाहिजे या ठिकाणी या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात संविधानाची विटंबना होते महापुरुषाच्या विटंबना होते या ठिकाणी आंबेडकरी समाज सण करून घेणार नाही म्हणून या प्रशासनाला आमची विनंती आहे आणि या तहसीलच्या माध्यमातून निवेदन देत आहोत जर हे सर्व अत्याचार अन्याय या ठिकाणी थांबले नाही तर आंबेडकरी समाज बरोबर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या तहसील प्रशासनाला माझं सांगणं आहे निवेदनाच्या माध्यमातून आम्ही आता चर्चा केली या संग्रामपूर तालुक्यात सुद्धा मनुवादी मानसिकते जे लोक आहेत त्यांनी सुद्धा या संग्रामपूर तालुक्यात अनुचित प्रकार घडणार नाही या ठिकाणचं पोलीस प्रशासन आणि या ठिकाणचं तहसील प्रशासन यांनी सतर्क राहावं या ठिकाणी मी हे प्रशासनाला एवढी मागणी करतो आणि या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन दिलं याच्यावर जर कारवाई झाली नाही त्याच्यावर आम्ही पाठपुरा पुढे केल्याशिवाय राहणार नाही जर अशाच प्रकारचं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असेच प्रकार घडतील तर आंबेडकर समाज सहन करणार नाहीत या ठिकाणी आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या ठिकाणी हे निवेदन दिलं या ठिकाणी एवढं बोलून इथं थांबतो जय भीम जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा